नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज तीस मे दोन हजार चोवीस. तर तापमान वाढ, तर तापमान वाढीचा अंदाज मी फेब्रुवारीमध्ये दिलेला होता व त्यावेळेस म्हणजे फेब्रुवारीमध्ये सरासरीपेक्षा दोन ते तीन अंश सेल्सिअसने तापमान कमी होती व त्यावेळेस ही थंडीची लाट होती. त्यावेळेस मी आपल्या देशामध्ये तसेच राज्यामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा तापमान जास्त वाढण्याची शक्यता म्हणजे रेकॉर्ड तोड ब्रेक तापमान वाढ होईल असा आपण अंदाज दिलेला होता. तो आपला अंदाज आता खरा झालेला आहे. म्हणजेच आपल्या देशामध्ये एक्कावन्न अंश सेल्सिअस तापमान हे गेलेलं आहे देशाच्या काही भागामध्ये, उत्तर भारतामध्ये. तर त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकोणपन्नास अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. त्यामध्ये विदर्भाचा काही भाग, विदर्भामध्ये हे तापमान आपण फेब्रुवारीमध्ये अंदाज दिलेला होता. आणि हे तापमान वाढ जी आहे, ही तापमान वाढ एक एक मोठी धोक्याची घंटा असू धोक्याची घंटा आहे. त्यामुळे तापमानवाढीचा आपला हा अंदाज खरा झालेला आहे. आणि असे अनेक आपले आता अंदाज आहेत की शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत माझे एकूण जर पाहिलं तर वर्षातून एखादा अंदाज एखादा अंदाज चुकतो थोडाफार, तो बी वीस तीस टक्क्यांनी, बाकी सर्व अंदाज माझे एकूण बरोबर येतात. तुम्ही ह्या यूट्यूबवर चेक करू शकता आणि तुम्ही मला तुम्ही कसं ह्याच्यामध्ये हे सुद्धा करू शकता की माझे अंदाज चुकले किंवा नाही चुकले, ह्या समज तुम्ही दाखवू शकता की मी त्याला म्हणजे प्रूफ प्रूफ वाईज पाहिजे मला, त्याच्यामध्ये असं प्रूफ पाहिजे की त्यामध्ये कुठलाही मान्सूनचा म्हणजे कुठलाही पावसाचा अंदाज असेल किंवा तापमानाचा अंदाज असेल तर आपला हा अंदाज एकदम बरोबर उतरलेला आहे. धन्यवाद.